तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सक्षम व्यक्तीच्या हातात देणे हे तेवढेच गरजेचे आहे. कारण आपण रोजच्याही लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने विविध विविध विकास कामे ही नेहमी होतच राहत असतात, परंतु देशाची निवडणूक ही कोणत्या मुद्द्यावर लढवली पाहिजे, कारण देशाची जे काही कायदे असतील किंवा जी आंतरराष्ट्रीय धोरण, विविध धोरणे असतील, या सर्व धोरणाच्या बाबतीत आपण एक सक्षम नेतृत्व या देशाला देणे गरजेचे आहे. आणि मागील 10 वर्षाच्या काळात आपल्या सर्व देशांनी माननीय नरेंद्र मोदींचे नेतृत्व आपण पाहिलेले आहे. कारण आज आपल्या देशाची मान पूर्ण जगात उंचावण्याचे काम माननीय नरेंद्र मोदी यांनी केलेले असून ते एक विश्वगुरू किंवा विश्व नेतृत्व म्हणून उदयास आलेले आहे. कारण एकेकाळी यात अमेरिकेसारख्या देशांनी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विसा नाकारला होता, पण तीच अमेरिका आज आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पायघड्या घालण्याचे काम करत आहे. हे करत असताना एक ज्यांनी केलेले कामाच्या जीवावरच नरेंद्र मोदी यांनी हे यापर्यंतची उंची गाठलेली आहे. अनेक आपल्या देशात विविध विविध प्रकारचे आपले निर्णय मोदी सरकारने घेतलेले असून रोज आपल्या दैनंदिन महिलांना 33% आरक्षण असो किंवा मुस्लिम धर्मातील तिहेरी तलाक सारखा कायदा असो, 370 कलम असो किंवा आपल्या राम मंदिरासारखा प्रश्न, जटिल प्रश्न असो, हे अनेक 200-300 वर्षापूर्वीचे प्रश्न सुद्धा माननीय नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात आपण सुटलेले पाहतो. त्यामुळे आपण एवढे या ठिकाणी आपण आणि आपल्याला नरेंद्र आपल्या लोकसभा मतदारसंघातील आपले उमेदवार राम विठ्ठल सातपुते यांच्या रूपाने एक तरुण तडफदार उमेदवार आपण आपल्याला महायुतीच्या पक्ष सर्व घटक पक्षांनी दिलेला आहे. कारण आपण यांनी मागील 4 वर्षात माळशिरस तालुक्याचे आमदार पद यांनी भोगलेलं असून त्या काळात सातपुते साहेबांचे काम आपण जर त्या पाहिले तर साधारण हजारो कोटीचा निधी माळशिरस तालुक्यात आणून एक माळशिरस तालुक्याचे नंदनवन करण्याचे काम आपले उमेदवार राम सातपुते यांनी केलेलं असून या राम सातपुतेच्या रूपाने आपल्या सोलापूर जिल्ह्याचा लोकसभेचा विकास करण्याच्या दृष्टीने राम सातपुते सारखा एक होतकरू उमेदवार आपल्याला लाभलेला आहे. कारण त्यांचा जर आपण परिचय बघायचा झाला तर अगदी वयाच्या 30-32व्या वर्षी ते आमदार झाले. आज त्यांचे वय केवळ 36 वर्ष असून ते त्यांची राजकीय कारकिर्दी अगदी विद्यार्थी परिषदेच्या चळवळीपासून सुरू होऊन ते गेली विधानसभा मोहोळ माळशिरस विधानसभेचे आमदार होण्याच्या अगोदर तिने 2 वर्ष माळशिरस तालुक्यात एक साधे पक्षाचा विस्तारक म्हणून एक 10 बाय 10च्या खोलीमध्ये त्यांनी राहून पूर्ण पक्षाचं काम माळशिरस तालुक्यात करून ते एक या आमदार या पदापर्यंत ते पोहोचलेले आहेत. त्यामुळे त्यांना ग्रामीण पातळीतील सर्व जटिल प्रश्न किंवा दैनंदिन प्रश्नाची संपूर्ण जाण आहे. त्यामुळे एक होतकरू उमेदवार आपल्याला लाभलेला असून त्यांच्या रूपाने आपल्या सोलापूर लोकसभेचा विकास मोठ्या प्रमाणात होणार आहे. तरी आपण या सर्व बाबीचा विचार करून आपले उमेदवार राम विठ्ठल सातपुते यांना येत्या 7 तारखेला कमळ या चिन्हावर एक बटन दाबून आपण त्यांना मोठ्या मताने निवडून द्यावे. कारण आज त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप होतात. ते परका परका असा असू शकत नाही, कारण आपल्या जर एखाद्या मतदारसंघाचा प्रतिनिधित्व करत असताना तो कुठल्या भागाचा किंवा कुठल्या गावाचा हा प्रश्नच येत नाही. कारण या ठिकाणी बऱ्याच वेळा आपल्या भागातून असो की आपल्या जिल्ह्यातून मोठमोठे नेते माढ्यासारख्या लोकसभा मतदारसंघातून सुद्धा शरद पवार साहेब असतील किंवा शिंदे साहेब सुद्धा करमाळा मतदारसंघातून उभा राहिले आहेत. त्यामुळे परका उमेदवार हा काही निवडणुकीचा मुद्दा होऊ शकत नाही. विकास हाच मुद्दा आपल्या निवडणुकीत महत्त्वाचा असून विकास काय असतो हे आपण आपल्या मोहोळ तालुक्याने बघितलेले आहे. कारण महायुतीच्या काळात आपले तालुक्याचे आमदार यशवंत माने यांनी 2000 कोटीचा निधी आपण या मोहोळ तालुक्याच्या रूपात त्यांनी आणलेला आहे, हे आपण जाणतोच. आणि विविध मी आता रोज बघतो, मी जिल्हा नियोजन समितीचा सदस्य आहे. मी सध्या जिल्हा नियोजन समितीचा सदस्य असून सुद्धा मला 5-5 कोटीची कामे या मतदारसंघाच्या विकास कामासाठी पक्षाने दिली आहेत. कारण एक सामान्य कार्यकर्त्याला जर पक्ष 5-5 कोटीचा निधी देत असेल तर आमदार साहेबांसारखे 2-2, 3-3 हजार कोटीची कामे हे देण्याचं काम हे महायुतीचे सरकारने केलेलं आहे. त्यामुळे विकास हाच मुद्दा आपल्या महायुतीच्या उमेदवाराचा असून केवळ वेगवेगळे मुद्दे समोर आणून मतदारसंघातील जनतेला एक दिशाभूल करण्याचे काम हा विरोधी पक्ष करत आहे. राहता राहिला आपल्या आरक्षणाचा विषय, आपले अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे अध्यक्ष माननीय आमदार नरेंद्रजी पाटील हे मराठा आरक्षणाविषयी सविस्तर भूमिका मांडतीलच, परंतु केवळ राजकारणासाठी म्हणून हा मराठा आरक्षणाचा विषय समोर आलेला आहे. कारण हा प्रश्न काय आत्ता निर्माण झालेला नाही, गेली 40 वर्ष झालं मराठा आरक्षणासाठी वेगवेगळ्या मागण्या आंदोलने झाली, अनेक जणांचे प्राण गेले. त्यामुळे केवळ निवडणुकीच्या समोर केवळ आरक्षण विरोधी भाजप अशी एक केवळ एक भास निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. शेवटी आरक्षण हा मुद्दा मार्गी लागणारच आहे, कारण आपण सर्व मराठा समाजाचे आहोत. आम्ही सुद्धा मराठा समाज, आम्ही ह्या ठिकाणी बरेच सत्तेत असताना सुद्धा राष्ट्रवादीचे तालुक्यातले असतील किंवा भाजपचे सर्व महायुतीतील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी महायुती ह्या आरक्षणाच्या बाबतीत आंदोलने केलेले आहेत. त्यावेळेस पक्षाने काय, आम्ही भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी आहे म्हणून पक्षाने काय आम्हाला तुम्ही आंदोलनात सहभागी होऊ नका किंवा अन्य भूमिका घेऊ नये अशी कधीही आम्हाला सूचना केली नाही. कारण बऱ्याच वेळा आम्ही आपल्या इथले राष्ट्रवादीचे रामदास चौरे असतील, प्रकाश भाऊ असतील किंवा आम्ही पेनूर चौकात, टाकळी चौकात मागील सत्ता असताना सुद्धा आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेले आहे. त्यामुळे केवळ मतासाठी म्हणून केवळ राजकारणाचा पुळका या समोरच्या विरोधी पक्षांना आलेला आहे, तो त्यांनी आपण हा त्यांचा कुटील डाव या येत्या 7 तारखेला मतदानाच्या रूपाने हाणून पाडणे तेवढेच गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी कळकळीची विनंती आहे, कारण विकास हाच मुद्दा आपण समोर ठेवूया, कारण नरेंद्र मोदीसारखे एक दमदार नेतृत्व आपल्या देशाला मिळालेले आहे. कारण एखादा प्रश्न किंवा कुठलाही जटिल प्रश्न सोडवण्याची धमक हे आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात आहे आणि त्यांच्या रूपाने आपल्याला महायुतीचे सरकार अगदी जोमाने मागील 2-2.5 वर्षापासून विविध विकास कामामध्ये मोठ्या सिंहाचा वाटा आपल्या तालुक्याला महायुतीच्या रूपाने मिळालेला असून येत्याही काळात किंवा भविष्यातही मोठ्या रूपात विकास कामाचे उद्दिष्ट आपण या महायुतीच्या माध्यमातून नक्कीच पार पाडू. त्यामुळे आपण सर्व पेनूरकर ग्रामस्थ, याचबरोबर या परिसरातील आलेले सर्व मराठा बांधव यांना माझी कळकळीची विनंती आहे की येत्या 7 तारखेला आपण रामभाऊ सातपुते यांना मोठ्या मताने निवडून देऊन एक सक्षम, एक हुशार, एक उमदं नेतृत्व आपण लोकसभेत पाठवून आपल्या भागाच्या विकासासाठी आपणही सिंहाचा वाटा उचलावा असे आवाहन करून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.